हाय, आज बऱ्याच दिवसांनी भेटते ना. काय करणार, खूप बिझी दिवस चाललेत आणि उरलेल्या वेळेत फक्त रिलॅक्स करावं वाटतं आणि या सगळ्यामधनं घरी जाऊ वाटतं ते काय वेगळंच. मग काय, गेले होते गेल्या शनिवारी गावाला. गणेश जयंती पण होती ना, मग बाप्पाच्या दर्शनाला गेलेले. गेल्या वेळेस देवदर्शन झालं, त्यात आपलं इथलं दर्शन राहिलेलं ना, आज ते पण झालं. हे मंदिर अलीकडंच पाच सहा वर्षात नव्याने झाले, मस्त आहे. महाप्रसाद पण होता, मग महाप्रसाद करूनच घरी गेलो. आणि गावाला गेले आणि रानात एखादी चक्कर मारली नाही हे तर होणे नाही. मोकळ्या हवेत फिरून आलं की कसं भारी वाटतं, एकदम फ्रेश फ्रेश, दिवस सार्थकी लागल्यासारखं वाटतं. गेल्या वेळेस आपण हा गहू टोकलेला बघा किती मोठा आलाय आणि ह्या बाजूच्या दोन चार सऱ्या हरभरा लावलेला तो पण उगवून आलाय. इन्स्टा पोस्टसाठी ह्या दोन तीन क्लिक्स मारणं आता शास्त्र होऊन गेले. संध्याकाळी गेलो निनाई देवीच्या दर्शनाला आणि मग सोमवारी पहाटे उठून परतीच्या मार्गावर. शेवटी मजूरच आपण, जावं लागतं. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.